आय, ते आपले मुंबईचे काका किती चांगले आहेत का नाही ग? खरंच हे जग लय चांगलं आहे बघ. आणि जाताना मला 10 रुपये बी देऊन जातात.
इजा, त्या घारी बघितल्यास का कशा फिरायला लागल्या त्या?
होय आय, कसल्यावर उडायला लागल्या त्या नाही?
त्या आधी मध्ये कधी दिसत नाहीत, पण वादळ, मोठा पाऊस येऊन गेला की दुसऱ्या दिवशी बघायचं, दिसत्या त्या.
होय का आय, कसं काय?
अरे, काल वादळ येऊन गेले, त्या वारानं झाडं पडत्यात, ढीगभर मोठा पाऊस झालेला असतोय, मग ती झाडावरची पक्ष्यांची घरटी बिरटी पडत्यात, त्यांची पिल्ली मरत्यात, अंडी फुटत्यात, त्या चेंगरा चेंगरीत पक्षी जनावर मरत्यात. आणि वादळ येऊन गेल्यानंतर हे सगळं होणार ते त्या घारींना आधीच माहित असते, म्हणून दुसऱ्या दिवशी मेलेल्या जनावरावर झडप घालायला ते तयारच असतात. तसंच तू उद्या मोठा झाल्यानंतर तुझ्या आयुष्यात लय वादळ येतील, भावा बहिणी संग भांडण होईल, आमच्या संग भांडण होईल, तेव्हा तू खचशील, काय तर तुझ्या आयुष्यात घडल. आणि तवा ही असली घारीसारखी आणि कावळ्यासारखी माणसं तुझ्या आयुष्यावर झडप घालायला तयारीतच असतात. त्यामुळे काय बी आपल्या नात्यात किती बी भांडणं होऊ देत, काय बी गैरसमज होऊ देत, पुन्हा तिसऱ्याला बाहेरच्याला कवा सांगायचं नाही. जवा जवा तसं प्रसंग येतील तेव्हा आपल्या भणी भावंडा संग घालवलेलं क्षण त्याच्यावर विश्वास ठेवायचा, नाहीतर मग ती बाहेरचे तुझा फायदा उचलून मोकळी होत्यात. त्यामुळे जेव्हा तुझ्या आयुष्यात वादळ येतील तेव्हा तू दुःखात असशील, त्रासात असशील, पण ही घारीसारखी आणि कावळ्यासारख्या माणसांसाठी ती संधी असत्या. स्वतःवर विश्वास ठेवायचा.